हाय, नमस्कार मैत्रिणींनो. जसं जसं आपलं वय वाढत जातं ना, तशा तशा आपल्या आवडीनिवडीसुद्धा बदलत जातात. म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपला कम्फर्ट शोधायला लागतो. म्हणजे ज्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला कम्फर्टेबल आणि कॉन्फिडंट फील होईल अशाच गोष्टी करण्याकडे आपला कल असतो. म्हणजे अगदी कपड्यांच्या बाबतीतसुद्धा असेच कपडे आपण निवडतो की ज्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल आणि कॉन्फिडंट वाटेल. म्हणजे बाहेर गेल्यानंतर आपल्याला कम्फर्टेबल फील होईल असेच कपडे आपण निवडत असतो. म्हणजे कम्फर्टेबल म्हणजे काय, तर थोडेसे लूज कपडे घालण्याकडे आपला कल असतो आणि ते बरोबरसुद्धा आहे, कारण 30-40 नंतर थोडासा प्लस साईज झालेला असतो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की फिटिंगचे कपडे आहेत ते आपल्याला शोभणार नाहीत. तर आपल्याला काय चांगलं दिसणार नाही हे आपल्याला समजत असतं, पण आपल्यावरती काय चांगलं दिसेल हे मात्र आपल्याला समजत नसतं. म्हणजे साड्या वगैरे किंवा कुर्ती निवडताना आपण फार चोखंदळ असतो किंवा आपल्याला ते समजतसुद्धा असतं की कुठलं घ्यावं कुठलं नाही. पण बॉटम वेअर असतं ना, ते निवडताना मात्र आपण थोडंसं आपल्याला असं वाटतं की यातलं काय निवडायचं, कारण आपण नेहमीच लेगीज वगैरे वापरत असतो. आता हे झालं रेग्युलरसाठी, पण कधी कधी आपण बाहेर जातो फिरण्यासाठी वगैरे, तर आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळा लुक करावा आणि अगदी बरोबरसुद्धा आहे, कारण जेव्हा आपण असं थोडासा आपला स्वतःचा वेगळा लुक करतो ना, तेव्हा आपल्या स्वतःलासुद्धा खूप फ्रेश असं वाटतं. आणि स्वतःमध्ये असे छोटे छोटे बदल हे करायलाच हवेत, कारण आपल्यालासुद्धा तोच तोच आपला लुक बघून आहे ना थोडंसं बोर झालेलं असतं. त्याच्यामुळे थोडासा वेगळा लुक करायचा असेल तर मग काय येतं की त्याच्यामध्ये जीन्स येते, पण जीन्स असते ना ती एकदम फिटिंगची असते आणि ती आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. पण आता हल्ली जीन्समध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार आलेले आहेत आणि चेंज हा नेहमी करत राहायलाच पाहिजे, कारण छोट्या छोट्या चेंजनीसुद्धा आपल्याला खूप फ्रेश वाटतं. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला नेहमी विचारत असता की मी माझे कुर्ती किंवा ड्रेस कुठून घेते. तर बऱ्यापैकी जे माझे ड्रेस असतात, कुर्तीज असतात, त्या मी इथून घेतलेल्या आहेत. तर हे आहे ट्रेंड्स, म्हणजे रिलायन्स मॉल आहे आमच्या इथे, तर मी तिथून घेत असते. तर आता मी हे तुम्हाला एवढ्यासाठी दाखवते की इथून ज्या मी कुर्ती वगैरे घेते तर तुम्हाला ऑनलाईन अजिओ या ॲपवरती सुद्धा मिळू शकतात. आपण कुर्ती कुठली घालतो याच्यावरती तर आपला लुक अवलंबून असतोच, पण त्याहीपेक्षा जास्त आपण बॉटम वेअर काय करतो त्याच्यावरती आपला modern look अवलंबून असतो. म्हणजे आपल्याला जर आपला stylish लुक हवा असेल ना, तर या प्रकारचे आपण प्लाझो किंवा जीन्स पॅन्ट वगैरे घातल्या ना, तर आपण खूप छान मॉडर्न आणि stylish दिसू शकतो. आणि अगदी 30-40च्या वयामध्ये जे प्लस साईज असतो ना, तर त्यावरती सुद्धा हे सगळे जे आहेत बॉटम वेअर ते खूप छान दिसतात, शिवाय कम्फर्टेबल सुद्धा वाटतात. तर पुढे मी माझ्याकडे जे काही बॉटम वेअर आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे, पण यामध्ये अजून काय प्रकार असू शकतात यासाठी मी खास हा इथला व्हिडिओ केलेला आहे. जेव्हा आपण असं काही बघतो ना, तेव्हा आपल्याला समजतं की यामध्ये कुठले पॅटर्न असतात आणि आपल्यावरती काय याच्यापैकी चांगलं दिसू शकतं. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण 30शी 40शीमध्ये असतो ना, तेव्हा थोडंसं आपण स्वतःबद्दल ना केअरलेस असतो. म्हणजे फारशी आपण स्वतःची फिकीर करत नाही की स्वतःला काय आवडतंय, स्वतःला काय चांगलं दिसतंय किंवा स्वतःला काय हवंय हे सुद्धा आपण विचारत नाही. कधी कधी जेव्हा आपण स्वतः स्वतःचे जुने फोटो बघत असतो ना, तेव्हा आपल्याला जाणवतं की अरे मी कशी होते आणि आता कशी झाली आहे आणि एवढा प्रचंड बदल आपल्यामध्ये कसा आणि कधी झाला. पहिली मी किती छान होते असं आपण मनातल्या मनामध्ये म्हणत राहतो, पण आता काय झालं? संसाराच्या किंवा लग्नानंतरच्या ह्या सगळ्या धावपळीमध्ये ना आपलं स्वतःकडे दुर्लक्ष झालेलं असतं. एवढ्या वर्षाच्या धावपळीनंतर आता कुठे मोकळा वेळ मिळतो आणि तेव्हा आपल्याला स्वतःची आठवण येते. हो, स्वतःची आठवण येते की आता आपण कसे दिसतोय याकडे आपलं लक्ष जातं आणि जाणवतं की जग आपल्या बरंच पुढे गेलंय, आपण खूप पाठी राहिलोय आणि असं वाटतं की हे काय आता आपल्याला सूट होणार नाही. पण अजून सुद्धा असे बरेच फॅशन ट्रेंड आहेत की जे आपल्यावरती सुद्धा सूट होऊ शकतात. तर हे सुद्धा आमच्या इथे एक दुकान आहे, म्हणजे फक्त लेडीज वेअरचं. तर इथून सुद्धा मी माझे काही ड्रेस किंवा जीन्स वगैरे असतात ना, तर ते इथून घेते. कारण हे जे कपडे असतात ना बॉटम वेअर वगैरे, तर ते आपल्याला कम्फर्टेबल आणि चांगल्या फॅब्रिकचे असायला पाहिजेत, तरच आपल्याला ते कम्फर्टेबल वाटतात. बघा, आहे त्या वयामध्ये छान मॉडर्न stylish दिसण्याचा किंवा यंग दिसण्याचा प्रयत्न करावा. अट्टाहास करू नये, पण प्रयत्न जरूर करावा. मुळात जेव्हा आपण असे छान कपडे घालतो किंवा छान दिसतो ना, छान तयार होतो, तेव्हा आपल्याबरोबरच इतरांना सुद्धा फ्रेश वाटतं. आता हे जीन्स वगैरे आहे तर बघा किती सुंदर एकदम छान असं फॅब्रिक आहे, सॉफ्ट आहे. जीन्स वगैरे किंवा बॉटम वेअर प्लाझो वगैरे जे काही तुम्ही घ्याल ना, तर ते नेहमी चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आणि व्यवस्थित ट्राय करून घ्यायचे. कारण की कुर्ते वगैरे असतात तर ते आपण अल्टर वगैरे करून घेऊ शकतो, पण बॉटम वेअरचं तसं नसतं, म्हणून परफेक्ट आपल्या मापाचेच घ्यायचे. आता जीन्स टॉप वगैरे तर आपण रेग्युलर नाही वापरत, मी सुद्धा नाही वापरत, कधीतरी बाहेर गेले फिरायला वगैरे तरच ते वापरते. तर आता ही एक माझ्याकडे जीन्स आहे बघा, अशी वाईडमध्ये आहे आणि ही आपल्या एजला ना छान अशी सूट होते, म्हणजे सगळ्याच एजला ही छान अशी सूट होते. म्हणजे अशी खूप फिटिंगची पण नाही आहे आणि घातल्यानंतर ना लुक खूप छान येतो आणि कमरेला इलास्टिक असल्यामुळे साईज आहे तो परफेक्ट असा बसतो आणि त्याशिवाय याचं फॅब्रिक इतकं छान आहे ना. आणि ही मला 900 रुपयांना मिळाली. फक्त ही जी वाईट पॅन्ट असते ना, त्याच्यावरती तुम्ही लॉंग अशी कुर्ती घालू शकत नाही, कारण ती त्याच्यावरती चांगली सूट होत नाही. त्यापेक्षा असं टी शर्ट वगैरे असतात ना किंवा क्रॉप टॉप असतात ना, तर ते याच्यावरती चांगले दिसतात आणि एकूणच लुक आहे तो खूप छान दिसतो. आणि लगेचच लुक किती चेंज झाला बघितलं ना. आणि त्याच्यानंतर अशी ही एक ब्लॅक पॅन्ट आहे, म्हणजे ही ट्राउझर टाईप आहे आणि ही ना कुर्तीमध्ये सुद्धा आणि टी शर्ट किंवा क्रॉप टॉप याच्यावरती सुद्धा दोन्हीवरती छान वाटते. आणि ही सुद्धा मी ट्रेंड्समधून घेतलेली आणि खरंच ह्याचं फॅब्रिक सुद्धा खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे आणि कमरेला इलॅस्टिक सुद्धा आहे. तर घेताना नेहमी इलॅस्टिक असलेलीच पॅन्ट घ्यायची, म्हणजे ती परफेक्ट बसते. आणि ह्या ट्राउझरला ना अशी खाली डिझाईन सुद्धा आहे, तर याच्यामध्ये सिगारेट पॅन्ट सुद्धा येतात, तर त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर याच पॅन्टवरती तुम्ही टी शर्ट किंवा शॉर्ट कुर्ता वगैरे सुद्धा घालू शकता. आणि ह्या टी शर्ट आणि पॅन्ट अशा लुकमध्ये ना आपण वयापेक्षा खूप लहान दिसतो आणि छान सुद्धा दिसतो. जर तसं नको वाटत असेल तुम्हाला तर वरती तुम्ही असा श्रगसुद्धा घालू शकता. आणि आता तर थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे फिरायला जाताना श्रग वगैरे वापरले तर ते अजून छान वाटतं. म्हणजे फक्त टी शर्ट आणि पॅन्टमध्ये जर तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल तर वरून असे श्रगसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा छोट्या साईजचे जीन्सचे जॅकेट वगैरे येतात तर ते सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर ही एक आपली रेग्युलर जी जीन्स पॅन्ट असते ती ही बऱ्याच वर्षापूर्वीची आहे माझी, पण ती मला अजूनही व्यवस्थित बसते. तर ही स्किन फिट आहे, एकदम घट्ट बसते, त्यामुळे जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तरच अशा प्रकारची जीन्स तुम्ही घेऊ शकता. आणि मी जेव्हा घेतली तेव्हा इलॅस्टिकची नव्हती, तर हे असं पुढे बटन वगैरे होतं. आणि ही मॅक्समधून घेतलेलं आहे, जे मॅक्स स्टोअर असतं ना तिथून मी घेतलेली तेव्हा. आणि जे फॅब्रिक आहे ते एवढं सॉफ्ट आणि छान आहे ना, खरंच खूप कम्फर्टेबल वाटतं. पण अशी जीन्स जर तुम्हाला घ्यायचीच असेल तर मग त्याच्यावरती तुम्ही असे शॉर्ट कुर्ते वापरले तर आपल्याला ते फारसं अनकम्फर्टेबल वाटत नाही. आणि शॉर्ट कुर्ता आणि ही जीन्स असं जर आपण व्यवस्थित कलर कॉम्बिनेशन केलं तर खूप क्यूट वाटतं. आणि हे असं कधीतरी करून बघायला काय हरकत आहे. हे मला आवडत नाही, ते मला आवडत नाही, हे माझ्यावरती चांगलं नाही दिसणार, मी हे घातलं तर लोक काय म्हणतील, अशा कल्पना आपण स्वतःच मनामध्ये करत बसतो आणि स्वतःच स्वतःला लिमिटेशन्स घालतो. तर असं न करता थोडाफार चेंज करायला काय हरकत आहे. आणि ही एक जेगिंग्ज आहे जी कुर्तीवर सुद्धा खूप छान वाटते. म्हणजे जे आपण रेग्युलर लेगीज वापरतो ना तर त्याच्यापेक्षा अशा जेगिंगने खूप छान लुक येतो कुर्ती घातल्यानंतर सुद्धा. म्हणजे जी आपण लेगीज वापरतो ना तर ती सुद्धा अँकल लेंथ असते ना तशी वापरायची, म्हणजे लुक आहे कुर्तीचा तो खूप छान येतो.
म्हणजे
जीन्स टॉप न वापरता सुद्धा आपण आपला लुक आहे तो असा stylish आणि मॉडर्न करू शकतो. आणि ही सुद्धा कुर्ती आहे ती ट्रेंड्समधलीच आहे.
आणि.
तर कुर्ती घेताना बघा आपण कशी घ्यायची, 3/4 स्लीव्ज असतील ना तर खूप छान लुक येतो. त्याशिवाय स्टँड कलरची असेल ना आणि त्यासोबतच व्ही गळा असेल कुर्तीचा, तो सध्या छान असा ट्रेंडमध्ये आहे, तर अशा टाईपच्या कुर्ती असतात तर त्या आपल्याला खूप छान दिसतात आणि त्यामुळं छान असा stylish लुक येतो. त्यामुळं कुर्ती निवडताना सुद्धा त्याचा कलर किंवा त्याचा पॅटर्न जो आहे ना तो आपण असा निवडायचा की ज्यामुळे तो आपल्याला व्यवस्थित सूट होईल. आणि हा एक कॉर्ड सेट आहे तो सुद्धा ट्रेंड्समधलाच आहे आणि हे असे सॉलिड कलरसुद्धा सध्या ट्रेंडमध्ये आहेत. तर सेम कलरची पॅन्ट आणि कुर्ती घातल्यानंतर लुक एकदम छान वाटतो. त्याच्यानंतर कुठल्याही ड्रेसवरती कुठल्याही जीन्सवरती सूट होतो तो म्हणजे अशा टाईपचा श्रग. तर असा एक श्रग तुमच्याकडे असेल तर खूप छान असा stylish लुक येतो. तर मैत्रिणींनो, स्वतःमध्ये थोडासा चेंज करून स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी असे छोटे छोटे बदल करणं गरजेचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे, घंटीचं बटन, ते प्रेस करा, म्हणजे मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड केला आहे हे तुम्हाला लगेच समजेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.